पुडी खुर्द येथे कृष्णपिंगाक्ष मंगल कार्यालयात जमलेल्या माझ्या सर्वच माता बहिणी अनेक तरुणी अनेक ज्येष्ठ नागरिक तरुण वर्ग बहुजन समाज त्यातील घटक वर्ग हे सर्वच जण तुम्ही इथे उपस्थित झालेले आहात ते, ते, ते आज जी यात्रा निघाली आहे तुळजापूर आणि अक्कलकोट देवदर्शनासाठी मग दीप्तितही प्रसाद भोगडे सोशल फाउंडेशनच्या वतीने ही देवदर्शन यात्रा येथे आयोजित केली गेलेली आहे आत्तापर्यंत इथून मागे एकूण सात हजार आणि त्याहून अधिक महिलांनी या देवदर्शन यात्रेचा लाभ घेतलेला आहे आणि आज त्या यात्रेचा पाचवा टप्पा आहे आणि आजही सत्तावीस गाड्यांचं नियोजन या ठिकाणी आहे आणि तुम्ही सर्वच माता बहिणी शेतातून दमून भागून आलेले आहात तरीही एक बोलावून असतं तुळजापूरच्या तुळजाभवानी मातेचं तुम्हाला माता बहिणींना माध्यम फक्त आम्ही आहोत आणि तुम्ही सर्वजण आता या देवदर्शन यात्रेकरिता जाण्यासाठी इथे आलेला आहात त्या निमित्ताने मी माझ्या वतीने तुमच्या सगळ्यांचं प्रथमतः आभार व्यक्त करते माझी ओळख करून देते मी खरपुडी बुद्रुक गावातील भोगाडे परिवाराची सुनबाई सौभाग्यवती दीप्ती प्रसाद भोगाडे कैलासवाशी सोपारराव भाऊसाहेब भोगाडे खरपुडी नगरीच्या सोसायटीचे माझे चेअरमन आणि ज्यांचं खऱ्या अर्थाने पूर्ण पंचक्रोशीत नव्हे तर खेड तालुक्यातील अनेक थोरा मोठ्यांना गरजेचं असं मार्गदर्शन कायमच लाभलेलं ला आहे असे आमचे आजोबा कैलासवाशी सोपनराव भाऊसाहेब भोगाडे कन्यापुत्र होती जे सात्विक तयाचा हरिक वाटे देवा या उक्तीप्रमाणे त्यांच्या पोटी आलेली चारही मुले आणि त्यातील माझे सासरे खरपुडी नगरीचं सरपंच पद भूषवत आहे आणि आपल्या कृषी उत्पन्न बाजार समितीवर संचालक म्हणून जे खऱ्या अर्थाने शेतकरी बांधवांचे प्रश्न सोडवतात असे आदरणीय माझे पितृतुल्य सासरे ज्यांच्या प्रोत्साहाने आणि उत्तेजनाने मी हे राजकारणातील प्रथम पाऊल उचलत आहे असे जयसिंगचे सोपनराव भोगडे यांची मी सुनबाई खरं तर सामाजिक कार्याचा पहिल्यापासूनच वसा वारसा आणि बाळकडू मला माझ्या माहेरकडून आणि सासरकडून मिळालेलेच आहे आणि या माझ्या सामाजिक कामाचा आवाका वाढावा त्याचं स्वरूप वाढावं वा, म्हणून आपल्या तालुक्याचे लोकप्रिय दमदार कार्यसम्राट आमदार आदरणीय श्री बाबजी रामचंद्र काळे यांच्या खंबीर पाठिंब्याने ही जिल्हा परिषद सदस्याची रेटवडी वाबगाव गटातील जिल्हा परिषद सदस्याची उमेदवारी त्यांनी मला मिळवून दिलेली आहे त्यानिमित्ताने मी या देवदर्शन यात्रेच्या निमित्ताने मी त्यांचे खूप मनापासून आभार मानते आणि जिल्हा परिषद सदस्य या पदाची इच्छुक उमेदवार नव्हे तर फिक्स उमेदवार म्हणून मी तुमच्या भेटीला आज येथे उपस्थित आहे तुळजापूर आणि अक्कलकोट या देवदर्शन यात्रेचं नियोजन फक्त माता बहिणींसाठीच आहे सा कारण पूर्ण आपला ग्रामीण भाग आहे बहुतेक माता बहिणी शेतात काम करतात मी ही एक गृहिणी आहे आणि तुम्ही सर्वच जण गृहिणी आहात सकाळी उठल्यापासून संसाराचा गाडा आपण ओढतच असतो मुलांची शाळा असते घरातील ज्येष्ठांचं आवरणं असतं स्वयंपाक करणं असतं तिथून पुढे शेतातील कामे संध्याकाळी आल्यावर परत तेच या सगळ्यातून कुठेतरी थोडासा वेळ थोडंसं कुठंतरी जगणं स्वतःसाठी असावं यासाठी या, या ट्रीपचं नियोजन केलेलं आहे आपल्या जावेसोबत आपल्या सुनेसोबत आपल्या सासूसोबत आपल्या मैत्रिणीसोबत किंवा शेजारीं जे असते तिच्यासोबत कुठेतरी चार गप्पा गोष्टी होतील कुठेतरी हा आनंद थोडा द्विग्नित होईल थो या माध्यमातून या कारणाने काढलेली ही देवदर्शन यात्रा आणि ही तुळजापूरलाच का काढली त्याचं कारणही तसंच आहे आपल्या भागाचं आपण जेव्हा देवपूजा करतो तेव्हा प्रथमतः आपण गणपतीची आराधना करतो आणि त्यानंतर आपण सर्वजण आपल्या कुलदैवीची प्रार्थना करतो आणि आपली सर्वांची कुलदैवी आई तुळजाभवानी आई कुलदैवत खंडोबा मल्हारी मारतंड प्रवास जवळचा आहे परंतु आई तुळजाभवानी मातेचा तुळजापूरचा प्रवास लांबचा आहे म्हणून तुमच्या सर्वच माता बहिणींना आईचं दर्शन करून द्यावं हे माझ्या भोगाडे परिवाराने ठरवलं आणि तसेच तुळजापूरवरून पुढे अगदी एक तासाचा अक्कलकोटचा प्रवास आहे ते तेथे श्री स्वामी समर्थ महाराजांचं दर्शन तुमच्या सगळ्यांचं होईल म्हणून दीप्तीई प्रसाद भोगाडे सोशल फाउंडेशनच्या वतीने या यात्रेचं नियोजन केलं गेलं आणि ही यात्रा या ठिकाणी गेले चार टप्पे झाले आजचा पाचवा टप्पा आहे खूप चांगल्या प्रकारे माता बहिणी मला या देवदर्शन यात्रेकरिता पाठिंबा देत आहे प्रतिसाद मला मिळत आहे सात हजार महिला ही काही विनोदाची गोष्ट नाही आहे खूप मोठा प्रतिसाद आणि त्यांचा आशीर्वाद मला इथे मिळत आहे ही देवदर्शन यात्रा छान प्रकारे तुम्ही पार पाडा चोवीस तासाचीच यात्रा आहे आत्ता जर तुम्ही निघालात समजा अकरा वाजता तर उद्या अकरा वाजेपर्यंत तुम्ही तुमच्या घरी पोहोचणार आहात जाताना मस्त आनंद साजरा करा सगळ्यांचं नियोजन आमच्या संयोजक मंडळींनी केलेलंच आहे तुमच्या महिला आपण स्वतःसाठी कधी काही आवर्जून मागत नाही परंतु आई देवीकडे तुमच्या स्वतःसाठीही प्रार्थना करा आणि एक प्रार्थना माझ्यासाठीही करा कारण माझी मनापासून इच्छा आहे आपल्या रेटवडी वाबगाव गटामध्ये त्यातील एकूण तेवीस गावं येतात अनेक प्रश्न आहेत वीज लाईट घर रस्त्यांची समस्या आहे अनेक तरुण वर्गांना रोजगाराच्या संधीही मिळत नाही आहेत हे सगळे प्रश्न सोडवण्यासाठी मी तयार आहे आणि हे प्रश्न सगळे तुमच्याच कुटुंबातील आहे तुमच्याच घरातील आहे तुमच्याच गावातील आहे आणि हे सगळ्या समस्यांचं निवारण करण्यासाठी ही दीप्तीताई तुम्हाला नक्कीच मदत करणार आहे म्हणून तिला जिल्हा परिषद सदस्यपदी निवडून आण असं साकडं माझ्या वतीने तुम्ही सर्व माता बहिणी आई तुळजापूरच्या आईकडे कराल ही मी तुमच्या सगळ्यांना नम्र विनंती करते आणि तुमच्या सगळ्यांच्या समस्यांचं निवारण करण्यासाठी मी खंबीरपणे इथे उभे आहे आणि त्यासाठी मला तुमच्या सा सगळ्यांची साथ अनमोल आशीर्वाद आणि खंबीर पाठिंब्याची तेवढीच गरज आहे आणि ते, ते मिळो ही तुमच्याजवळ सदिच्छा व्यक्त करते आई तुळजापूरच्या आईकडे आणि अक्कलकोटच्या स्वामी समर्थ महाराजांकडे प्रार्थना करते आज या तुळजापूर यात्रेतील पाचव्या टप्प्याच्या देवदर्शन यात्रेसाठी अनेक पंचक्रोशीतून मान्यवर येथे उपस्थित झालेले आहेत त्या सर्वांचं मनापासून आभार मानते पुन्हा एकदा या यात्रा